नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे YouTube channel digital agro अकॅडमीमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा टॉपिक आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, तो म्हणजे कपाशी व्यवस्थापनाचा. कापूस पिकाचं संपूर्ण व्यवस्थापन जे आहे ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. म्हणजेच की त्यामध्ये जे आहे लागवडीपासून ते काढणीपर्यंतचं सर्व व्यवस्थापन आपण बघणार आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळं जे आहे पाणी व्यवस्थापन झालं, खत व्यवस्थापन झालं, त्याच्यानंतर फवारण्या कुठल्या घ्यायच्या, अळी व्यवस्थापन, वाण कुठलं निवडायचं, शेतीची मशागत कशा प्रकारे करायची कपाशी पिकासाठी, याची संपूर्ण माहिती, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, मात्र तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त असा हा ठरणारा व्हिडिओ आहे. त्यामुळं तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण कापूस लागवडीचं व्यवस्थापन जे आहे ते तुम्हाला सविस्तरपणे आणि अचूकपणे त्या ठिकाणी कळून येईल आणि तुम्ही सुद्धा तुमच्या शेतामध्ये ही जी हे जे व्यवस्थापन आहे हे व्यवस्थापन लागू करू शकाल आणि उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी वाढ घेऊ शकाल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलवरती मिळत राहतील, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आता कपाशी लागवडीची त्या ठिकाणी लगबग सुरू आहे. कपाशी सोबतच सोयाबीन आणि कपाशी हे दोन पीक बघता राज्यामध्ये प्रमुख पीक मानले जातात. त्यामध्ये पण सर्वात जास्त म्हणजे कापूस. कापूस पिकाला खूप जास्त मागणी आहे. कापूस पिकाचं उत्पन्न उत्पादन उत्पन्न सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर जे आहे ते महाराष्ट्रातील शेतकरी घेत असतात. आपल्या जमिनीमध्ये महाराष्ट्राची जी जमीन आहे, विशेष करून मराठवाडा व विदर्भाची, ही कापूस पिकासाठी अत्यंत चांगली अशी जमीन मानली मानली जाते. त्यामुळे सर्वाधिक उत्पादन जे आहे काप, कापूस कापूस पिकाचं ते आपल्याला मराठवाडा विदर्भ रिजनमध्ये बघायला मिळतं. मात्र अनेक शेतकऱ्यांचं जे आहे ते पारंपरिक रीत्या चालत आलेल्या याच्यानुसारच जे आहे ते शेती आत्ता पण करत आहे. त्यामुळे त्यांना जे आहे उत्पन्न उत्पादन उत्पन्नामध्ये वाढ त्या ठिकाणी मिळत नाहीये. उत्पादन उत्पन्न जे असेल ते जेवढ्याला तेवढं मिळते किंवा त्याच्यामध्ये घट झालेली त्यांना मिळते, मात्र उत्पन्नामध्ये त्यांना वाढ त्या ठिकाणी दिसून येत नाहीये, कारण ते पारंपरिकरित्या चालत आलेल्या पद्धतीचाच अवलंब आता पण करत आहेत. मात्र आता तशी जमीन राहिलेली नाहीये, जमिनीची सुपीकता त्याप्रमाणे राहिलेली नाहीये. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी काहीतरी नियोजन करावं लागेल, तेव्हाच पुढे चालून तुम्हाला उत्पन्नामध्ये वाढ झालेली त्या ठिकाणी बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकासाठी आता पहिला मुद्दा जो येतो तो पहिला मुद्दा येतो की वाण कुठलं निवडायचं. सर्वात आधी तुम्हाला वाणाची अतिशय योग्यरित्या त्या ठिकाणी निवड करायची आहे, कारण वाण जर योग्य निवडाल तरच तुम्हाला पुढे चालून रिझल्ट त्या ठिकाणी चांगला येईल. वाण जर तुम्ही त्या ठिकाणी चुकीचं निवडलं तर त्या ठिकाणी तुम्हाला उत्पन्नामध्ये घट झालेली दिसून येईल किंवा उत्पन्नामध्ये वाढ दिसून येणार नाही.
कारण शेतकरी मित्रांनो, अनेक वाण जे असतात ते वेगवेगळ्या किड्यांसाठी, वेगवेगळ्या कॅटरपिलरसाठी ससेप्टिबल असतात, म्हणजेच की लवकर त्याच्यावरती अळ्या वगैरे कीटक वगैरे अटॅक करू शकतात, असे सुद्धा वाण त्या ठिकाणी असतात. वाण आपल्याला असं निवडायचं आहे की ज्याच्यावरती अळ्यांचा, कुठल्याच कीटकांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी झाला नाही पाहिजे, कुठलाच रोगा वगैरे त्याच्यावरती आला नाही पाहिजे. अशा प्रकारचं सर्व रोगांना रेजिस्टंट असणारं अशा प्रकारचं वाण आपल्याला त्या ठिकाणी निवडायचं आहे. तर वाणाचे सुद्धा त्या ठिकाणी तीन प्रकार पडतात. आता ते तीन प्रकार कुठले, तर एक जे असतं ते म्हणजे अर्ली. म्हणजे अर्ली म्हणजे कसं की सा एकशे साठ दिवसांच्या आतमध्ये येणारं, एकशे साठ दिवसांमध्ये किंवा त्याच्या आतमध्ये येणारं जे व्हेरायटी असती, जे वाण असतं त्याला आपण अर्ली व्हेरायटी म्हणतो. त्याच्यानंतर जे असतं एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसांच्या मधात येणारं हे जे आहे मीडियम रेंज व्हेरायटी असती. याच्यामध्ये जे आहे एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसांच्या मध्ये हे वाण त्या ठिकाणी निघून येतं. आणि एक जे असते ते म्हणजे लेट व्हेरायटी असती. लेट व्हेरायटी कशी, तर एकशे सत्तर दिवसांच्या नंतर येणारी जी व्हेरायटी असती ती म्हणजे लेट व्हेरायटी. याच्यामध्ये एकशे सत्तर दिवस किंवा त्याच्यापेक्षा अधिक दिवस तुमच्या कापूस पिकाला त्या ठिकाणी बनण्यासाठी त्या ठिकाणी लागत असतात. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे हे तीन तीन घटकांमध्ये, तीन टाईपमध्ये हे वाण जे आहेत ते मोडले जातात. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये वाण निवडत असताना आता कुठले निवडायचे, या ठिकाणी मी तुम्हाला दोन ते तीन वाण सांगणार आहे. त्याच्यापैकी तुम्ही वाणाची निवड करा. अत्यंत चांगले अशा प्रकारचे वाण तुमच्यासाठी राहतील, उत्पन्न वाढवून देणारे वाण त्या ठिकाणी राहतील. तर शेतकरी मित्रांनो, वाटलं तर तुम्ही हे वाण नोट डाऊन करून घ्या. पहिलं जे वाण आहे एकोणसाठ, राशी सहाशे एकोणसाठ हे वाण देखील तुमच्यासाठी अत्यंत चांगलं त्या ठिकाणी राहणार आहे. उत्पन्न वाढवून देणारं वाण त्या ठिकाणी ठरेल. कारण अनेक शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी प्रतिक्रिया घेतल्या, त्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी सुद्धा सांगितलंय की या उत्पन्नामध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी या वाणामध्ये चांगल्या प्रकारचं उत्पन्न देखील आलेलं आहे आणि अत्यंत चांगलं असं डिसीज रेजिस्टन्स, पेस्ट रेजिस्टन्स अशा प्रकारचं हे वाण आहे. त्याच्यानंतर दुसरं जे वाण आहे ते म्हणजे यू एस सत्तर सदुसष्ट, यू एस सत्तर सदुसष्ट हे सुद्धा वाण तुम्ही त्या ठिकाणी निवडू निवडू शकता. या वाणाचे सुद्धा चांगले रिझल्ट त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे हे वाण निवडण्यात सुद्धा काही त्या ठिकाणी फरक पडणार नाही. त्याच्यानंतर तिसरं जे वाण आहे ते म्हणजे सुपर कॉट. सुपर कॉट हे सुद्धा वाण महाराष्ट्रामध्ये अत्यंत जास्त प्रचलित असं वाण आहे. अनेक शेतकरी याचा अवलंब देखील करतात आणि चांगल्या प्रकारचं उत्पन्न देखील या वाणापासून घेतात. त्यामुळे सुपर कॉट हे वाण देखील तुम्ही वापरू शकता. हे तीन वाणांपैकी कुठलं पण एक वाण तुम्ही वापरलं तरी चालेल. एक पहिलं नंबरला म्हणजे जे आहे ते म्हणजे राशी सहाशे एकोणसाठ, दुसरं जे आहे यू एस सत्तर सदुसष्ट, तिसरं जे आहे आपल्याला वापरायचं आहे ते म्हणजे सुपर कॉट. या तीन पैकी कुठलं पण वाण तुम्ही त्या ठिकाणी वापरलं तरी चालेल. तर अशा प्रकारे तीन वाण तुम्हाला सुचवलेले आहेत. मी या तीन वाणांपैकी कुठलं देखील वाण तुम्ही वापरू शकता किंवा तुम्हाला ज्याच्याकडनं चांगले रिझल्ट आलेले असतील, तुम चांगला उत्पन्नामध्ये वाढ झालेली असेल ते वाण सुद्धा तुम्ही त्यामध्ये निवडू शकता.
तर आता हा झाला आपला पहिला मुद्दा, ती म्हणजे वाणाची निवड. या ठिकाणी वाणाची निवड संपून जाते. तर दुसरा मुद्दा जो येतो तो म्हणजे खताचे डोस. तर पहिला खताचा डोस आणि दुसरा खताचा डोस हा आपण कधी पिकाला द्यावा हा अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कळत नाही. यामध्ये अनेक शेतकरी कन्फ्यूज असतात, कधी कुठला डोस दिला पाहिजे हे त्यांना कळत नाही आणि कुठला कुठल्या घटकांचा डोस त्याच्यामध्ये देण्यात यावा हे सुद्धा अनेक शेतकऱ्यांना कन्फ्यूज होतं. तर या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहे सगळं काही तुमचे जे प्रश्न आहेत मनातले. तर खताचे दोन डोस आपल्याला द्यायचे आहेत, पहिला व दुसरा. तर आधी आपण बघणार आहे की पहिला डोस खताचा कधी देण्यात यावा. तर खताचा पहिला डोस जो आहे तो तुम्ही लागवडीपूर्वी किंवा लागवडीच्या वेळेस हा खताचा पहिला डोस तुम्हाला द्यायचा आहे. लागवडीपूर्वी किंवा लागवडीच्या वेळेस जेव्हा आपण लागवड करतो त्यावेळेस त्याच्यासोबतच तुम्हाला हा डोस द्यायचा आहे. आता चुकून मुकून अनेक शेतकऱ्यांचं, काही शेतकऱ्यांचं जे आहे त्यांचं लक्ष नसेल राहिलं, लागवडीपूर्वी पण नसेल दिला, लागवडीसोबत पण नसेल दिला, तर एक काम करा, लागवडीनंतर लवकरात लवकर एक ते दोन दिवसांमध्ये तुम्हाला हा डोस द्यायचा आहे, दोन ते तीन दिवसांमध्ये हा डोस द्यायचा आहे. तर अशा प्रकारे जे आहे तुम्ही लागवडीपूर्वी किंवा लागवडीसोबत किंवा लागवडीनंतर लवकरात लवकर हा डोस तुम्हाला पहिला डोस द्यायचा आहे. तर पहिला डोस देत असताना नेमकं काय काय त्याच्यामध्ये कोणकोणते घटक तुम्ही वापरले गेले पाहिजे, तर या ठिकाणी मी तुम्हाला तीन ते चार त्या ठिकाणी सुचवणार आहे, त्यामधलं कुठलं पण तुम्ही एक वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये पहिलं जे तुम्ही वापरू शकता ते म्हणजे दहा सव्वीस सव्वीस हे जे तुम्हाला खत आहे हे तुम्ही वापरू शकता. दहा सव्वीस सव्वीस याच्यामध्ये तुम्हाला दहा टक्के नायट्रोजन, सव्वीस टक्के फॉस्फरस आणि सव्वीस टक्के पोटॅशियम या ठिकाणी तुम्हाला मिळतोय. त्यामुळे दहा सव्वीस सव्वीस हे अत्यंत चांगलं त्या ठिकाणी तुम्हाला राहील, हे तुम्ही वापरू शकता. एकरी तुम्हाला वापरायचे आहे एक ते दोन बॅग, दोन बॅगपर्यंत तुम्ही वापरू शकता. दोन बॅग तुम्हाला हे वापरायचे आहेत एका एकरासाठी. तर हे जे आहे हे पहिल्या नंबरला, किंवा त्याच्यानंतर जे दुसरं आहे ते म्हणजे डीएपी, त्याच्यासोबत जे आहे प्लस पोटॅश हे तुम्हाला त्याच्यामध्ये वापरायचं आहे. डीएपी वापरत असताना तुम्हाला घ्यायची आहे एक बॅग आणि पोटॅश वापरत असताना ती एक बॅग, म्हणजे एकाच एक हे एवढं तुम्हाला त्या ठिकाणी रेशो ठेवायचा आहे. डीएपी एक बॅग आणि पोटॅश एक बॅग, हे झालं दुसऱ्या नंबरचं. किंवा तिसरं जे आहे तुम्ही वापरू शकता ते म्हणजे S S P, single super phosphate, super phosphate वापरायचं आहे प्लस त्याच्यामध्ये पोटॅश. आता याचं प्रमाण कसं ठेवायचं, सुपर फॉस्फेट घेत असताना तीन बॅग आणि जे तुम्ही पोटॅश घेताय त्याची एक बॅग, तीनास एक असं प्रकारचं प्रमाण तुम्हाला ठेवायचं आहे. तर या ठिकाणी मी तीन कॉम्बिनेशन तुम्हाला सांगितले आहे. या तीन कॉम्बिनेशन पैकी कुठला पण तुम्ही जो आहे डोस जो म्हणून जो आहे पहिला डोस म्हणून तुमच्या कपाशी पिकासाठी लागू करू शकता. पहिल्या नंबरला जे सांगितलं मी ते म्हणजे दहा सव्वीस सव्वीस, याच्यासोबत तुम्हाला दुसरं काहीच घ्यायचं नाही, फक्त दहा सव्वीस सव्वीस एक ते दोन बॅग प्रति एकरासाठी. दुसऱ्या नंबरला किंवा याच्यामध्ये आहे दुसऱ्या नंबरला जे सांगितलं मी तुम्हाला ते म्हणजे डीएपी, डाय अमोनियम फॉस्फेट याला आपण म्हणतो डी ए पी, हे वापरायचं आहे तुम्हाला एक बॅग, प्लस त्याच्यामध्ये घ्यायचं आहे तुम्हाला पोटॅश एक बॅग, एकास एक हे प्रमाण ठेवून. त्याच्यानंतर जे आहे तिसऱ्या नंबरला मी तुम्हाला सांगितलंय ते म्हणजे S S P single super phosphate, super phosphate plus potash त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. याचं प्रमाण तीनास एक, म्हणजेच की एस एस पी सिंग सुपर फॉस्फेटचे तीन बॅग आणि पोटॅशची एक बॅग अशा प्रकारचं प्रमाण तुम्हाला हे ठेवायचं आहे. तर हा झाला तुमचा खताचा पहिला डोस. हा खताचा पहिला डोस तुम्हाला द्यायचा आहे लागवडीच्या पूर्वी किंवा लागवडीच्या सोबत किंवा लागवडीच्या लगेच लगेच लवकरात लवकर तुम्हाला हा डोस जो आहे तो तुमच्या पिकासाठी लागू करायचा आहे. ते झालं खताच्या पहिल्या डोसचं या ठिकाणी संपूर्ण विश्लेषण. त्याच्यानंतर आता अनेक शेतकरी जे आहेत ते विसरले असतील खताचा पहिला डोस वगैरे द्यायला. त्याच्यानंतर मग त्यांनी काय करायचं, खताचा पहिला डोस जर तुम्ही द्यायला विसरला असाल तर तुम्हाला एक काम करायचंय, त्याच्यानंतर तुम्हाला काही दिवसांनंतर जे आहे तुम्हाला अप्लाय करायचं आहे दुसरा डोस. त्या दुसऱ्या डोसमध्ये तुम्हाला आणखीन थोडे घटक त्याच्यामध्ये ऍड करायचे आहेत. तर ते घटक कुठले ऍड करायचे ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आता हा झाला पहिला डोस. पहिला डोस दिल्यानंतर दुसरा डोस देखील तुम्हाला द्यावा लागतो. तर तो दुसरा डोस कुठला द्यावा, तर खताचा दुसरा डोस देत असताना तुम्हाला त्या ठिकाणी वापरायचा आहे युरिया. युरिया वापरायचा आहे, प्लस त्याच्यासोबतच वापरायचा आहे तुम्हाला sulphur boost. Sulphur boost plus urea हे तुम्हाला दोन घटक त्याच्यामध्ये वापरायचे आहेत. आणि जर तुम्ही पहिला डोस दिलेला नसेल तर पहिल्या डोसामध्ये काही गडबड झालेली असेल तर तुम्ही दुसऱ्या डोसामध्ये तुम्हाला एकोणावीस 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 हे खत तुम्ही अप्लाय करू शकता. हे खत तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला जे दोन घटक सांगितले मी, सल्फर बूस्ट प्लस युरिया, हे सुद्धा तुम्हाला त्याच्यासोबत अप्लाय करायचे आहे. तर हे झाला तुमच्या दोन्ही खताच्या डोसांचं विश्लेषण सविस्तरपणे मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं, पहिला डोस आणि दुसरा डोस. पहिला डोस झाला तुमचा दहा सव्वीस सव्वीस किंवा त्याच्यानंतर D A P plus potash तिसऱ्या नंबरला, किंवा त्याच्यामध्ये एस एस पी किंवा पोटॅश. आता हे एक गोष्ट लक्षात ठेवा, हे पोटॅश घेत असताना तुम्हाला म्युरेट फॉर्म मधलंच पोटॅश घ्यायचं आहे. अनेक त्या ठिकाणी बाजारामध्ये बोगस अशा प्रकारचे पोटॅश त्या ठिकाणी असतात, त्यामुळे तुम्हाला कृषी केंद्रावर मागायचं झाल्यास त्यांना म्हणावं म्युरेटचं पोटॅश द्या म्हणावं मला. म्युरेटचं पोटॅश नसल्यास पोटॅश टाकू नका. दुसरे अत्यंत बोगस अशा प्रकारचे पोटॅश आहेत, त्या पोटॅश टाकण्याची तुम्हाला काही आवश्यकता नाहीये. म्युरेटचं पोटॅशच तुमच्यासाठी अत्यंत चांगलं राहील. हा झाला पहिला डोस. दुसऱ्या डोसमध्ये तुम्हाला द्यायचा आहे urea plus sulphur boost plus त्याच्यामध्ये जर तुम्ही पहिल्याच्यामध्ये घेतलेलं नसेल डोस तर एकोणीसशे एकोणीस हे खत वापरायचं आहे. हे झाले तुमचे खताचे दोन्ही डोस. आता हे खताचे दोन्ही डोस तुमचे आटोपले. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता हे झालं तुमचा दुसरा मुद्दा खताच्या डोसांचा. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा जो आहे शेतकरी मित्रांनो, तुमच्या पिकाची कशा प्रकारे लागवड केली पाहिजे, किती अंतरावर पीक लागलं पाहिजे तुमचं, एकरी किती झाडं बसले पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या कपाशी पिकाचं उत्पन्न जे आहे ते कोणत्या घटकावर अवलंबून असतं, तर ते म्हणजे तुमच्या शेतामध्ये झाडांची संख्या किती आहे, त्याच्यानंतर झाडाला एका झाडाला ॲव्हरेज बोंडांची संख्या किती आहे आणि बोंडांचं वजन किती आहे, याच्यावरती तुमचं उत्पन्न जे आहे ते ठरवून असतं.
तर शेतकरी मित्रांनो, जेवढी जास्त झाडांची संख्या तेवढं जास्त तुम्हाला त्या ठिकाणी उत्पन्न मिळेल, जेवढे जास्त बोंडांची संख्या तेवढं जास्त तुम्हाला त्या ठिकाणी उत्पन्न मिळेल. तर झाडांची संख्या वाढवण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, तर झाडांची संख्या एकाच गोष्टीने वाढवू शकते, ती म्हणजे हाय डेन्सिटी प्लांटिंगने. म्हणजेच की घनदाट घनदाट अशी तुम्ही जर पेरणी केली झाडांची, कपाशीची दाट अशी पेरणी केली तरच तुमच्या झाडांची संख्या त्या ठिकाणी वाढू शकते. तर दाट पेरणी करायसाठी तुमच्या कपाशी जी आहे घेर घेते, तर कशा प्रकारे दाट फवारणी दाट पेरणी आपण करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, कपाशीचं झाड तुम्ही लक्षात आणा. आता तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही तुमच्या मनात कपाशीचं झाड आणा की कपाशीचं झाड नेमकं कशा प्रकारचं असतं. तर कपाशीचं कापसाचं झाड आपण बघितल्यास कापसाच्या झाडाला काय असतं की कापसाच्या झाडाला दोन प्रकारच्या फांद्या असतात. एक म्हणजे जी आहे गळफांदी आणि एक म्हणजे फळफांदी. आता गळफांदी कोणती आणि फळफांदी कोणती? तर शेतकरी मित्रांनो, गळफांदी जी असते ती तुमच्या कापसाचं पीक, कापसाचं जे झाड आहे त्याच्या अत्यंत मुळातून म्हणजेच की एकदम बॉटमला, खोडाच्या एकदम खाली जे आहे जमिनीजवळ एक फांदी तुमची निघती त्या झाडाची, ती असती गळफांदी. एक ते दोन फांद्या निघतात त्या गळफांदीच्या. आणि जी सरळ वाढती ती असते तुमची फळफांदी. त्या फळफांदीला जे आहे समोर चालून थोडे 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 असे जे आहेत त्या ब्रांचेस फुटतात आणि त्याला मोठ्या प्रमाणावर बोंडांची संख्या लागते. हे जे आहे अशा प्रकारच्या दोन प्रकारच्या फांद्या असतात. ही गळफांदी जी आहे ही तुमच्यासाठी डेंजरस आहे, आपल्या कापूस पिकासाठी डेंजरस आहे, आपल्या उत्पन्न घटवण्यासाठी अत्यंत डेंजरस आहे. कारण ही गळफांदी काय करते, गळफांदी जास्तीत जास्त अन्नद्रव्य ओढून घेते आणि जास्तीत जास्त पानांची संख्या, पानांचा आकार सुद्धा ही गळफांदी वाढवती आणि याला बोंडांची संख्या सुद्धा अत्यंत कमी असते. तीन ते चार, एक ते दोन बोंडच आपल्याला त्याला दिसून येतात त्या गळफांदीला. आणि याचा पानांची मोठे मोठे वाढ होती. याच्या याच्यामुळे काय होतं की मोठ्या प्रमाणावर रसशोषक किडी असतील, कुठल्या वेगवेगळे कीटक असतील, हे लवकर अटॅक आपल्या पिकावरती करतात. आणि ह्या ज्या फळफांद्या असतात, हे फळफांदी सरळ वाढते, त्याच्यानंतर छोट्या छोट्या ब्रांचेस त्याला येतात, आजूबाजूने अशा प्रकारच्या ब्रांचेस त्याला असतात, त्यामुळे जास्त घेर घेत नाही झाड, अशा प्रकारच्या ब्रांचेस त्या ठिकाणी फुटतात. त्या ब्रांचेसला तुम्हाला मोठ्या प्रमाणावर बोंडांची संख्या दिसून येते. तर आपण काय करायचं की ही जी आपली गळफांदी आहे ही गळफांदी आपण कट करून टाकायची. तुमचं झाड जे आहे लागवडीनंतर जे आहे चाळीसव्या दिवसानंतर, चाळीस बेचाळीसच्या दिवसानंतर जे आहे ही गळफांदी जी आलेली असती, गळफांदी खालची कापूस पिकाची, ती कट करून टाकायची. म्हणजे काय होतं की तुमच्या झाडाला अन्नद्रव्य पुरवण्याचा मार्ग मोकळा होऊन जातो, ते इकडे तिकडे त्या गळफांदीकडे जाणार नाही, सरळ तुमच्या फळफांदीकडे जातील आणि जास्तीत जास्त बोंडांची संख्या त्या ठिकाणी वाढेल. त्यामुळे हे तुम्ही त्या ठिकाणी एक गोष्ट करू शकता. आणि त्याच्यानंतर जे आहे आणखीन एक गोष्ट तुम्ही करू शकता ती म्हणजे शेंडा खुडणीची. शेंडा खुडणी सुद्धा तुम्ही याच्यामध्ये करू शकता. शेंडा खुडणी आता तीन प्रकारे करू शकता. ज्यांची जमीन जी आहे ती अत्यंत हलकी असेल त्यांनी जे आहे तीन फुटापर्यंत झाड, कमरेपर्यंत झाड तुमचा तुमचं काप कापसाचं पीक झाड आलं तर त्याचा शेंडा खुडून टाकायचा. अतिरिक्त वाढ करून सुद्धा काही फायदा नाही आहे कापूस पिकाची. तेवढं शेंडा जर खुडून टाकला तर ते अन्नद्रव्य जे आहे ते आतल्या आत फिरत राहील आणि त्या तुमच्या ब्रांचेस ज्या फुटलेल्या आहेत त्या ब्रांचेसला ते त्या ठिकाणी अन्नद्रव्य जातील आणि बोंडांची संख्या मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी वाढेल. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे नियोजन करू शकता. अशा प्रकारे त्याच्यामध्ये जे आहे असे इंटरकल्चरल ऑपरेशन तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमच्या उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी वाढ झालेली तुम्हाला दिसून येईल. तर हा एक त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो मुद्दा होता की कशा प्रकारे तुम्ही तुमच्या उत्पन्न जे आहे वेगवेगळे इंटरकल्चर ऑपरेशन करून वाढवू शकता. तर गळफांदी कट करून सुद्धा तुम्ही तुमच्या उत्पन्न चांगल्या प्रकारे घेऊ शकता. तर हा झाला आपला एक मुद्दा, तिसरा मुद्दा. त्याच्यानंतरचा चौथा मुद्दा जो येतो आपला तो म्हणजे फवारणी. आता हा मेन मुद्दा आहे की कुठकुठल्या फवारण्या कोणकोणत्या वेळेला आपण याच्यावरती घेतल्या पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आता फवारण्या घ्यायच्या झाल्या तर पहिली फवारणी घेत असताना अनेक शेतकरी खूप घाई करतात. शेतकरी घाई अशा प्रकारे करतात की तुमच्या झाडाला, कापसाच्या झाडाला काही झालेलं नसलं तरी त्याच्यावरती फवारणी घेतात. तर असं करू नका, कारण की घाई करू नका. तुमच्या कापूस पिकावरती जर कुठलाच रोग आलेला नसेल, कुठलेच कीटक वगैरे आलेले नसतील तर विनाकारण फवारणी कशाला घेताय, फवारणी घेऊ नका त्याच्यावरती. कारण याचा एक तुम्हाला तोटा सुद्धा होतो. तो तोटा असा की जे मित्रकीड असते ती मित्रकीड तुम्ही केलेल्या फवारणीमुळे मरून जाते. शत्रुकीड आणि शत्रुकीड जर तुमच्या याच्यावरती आधीच नसतेच, पण मात्र जी मित्रकीड असते ती मित्रकीड सुद्धा नष्ट होऊन जाते आणि ही मित्रकीड नष्ट झाल्यामुळे शत्रुकिडीचा जो प्रादुर्भाव आहे, प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी वाढतं. त्यामुळे जे आहे फवारणीची घाई करू नका. जर तुम्हाला दिसून आलंच की बाबा आहे याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणावर किडी आलेले आहेत, अटॅक झालेला आहे, तर तुम्ही त्याच्यावरती फवारणी घ्या. साधारणतः जे आहे पहिली फवारणी घेत असताना पस्तीस ते चाळीस दिवसांच्या अंतरावर, तीस ते पस्तीस दिवसाच्या अंतरावर जे आहे ती पहिली फवारणी घ्या. आता ते नॉर्मल शेतकरी घेतातच आणि तीस ते पस्तीस दिवसांच्या अंतरानंतरच आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. तर पहिली फवारणी घेत असताना त्याच्यामध्ये कुठले घटक आपण वापरले गेले पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी घेत असताना तुम्हाला त्याच्यामध्ये जे वापरायचं आहे ते म्हणजे आता मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे, वाटलं तर नोट डाऊन करून घ्या. तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे कीटकनाशक म्हणून वापरायचं आहे ते म्हणजे, कारण अळ्यांचा प्रादुर्भाव वगैरे असेल काही असेल तर त्याच्या त्याला नष्ट करायसाठी तुम्हाला रेहांश हे त्या या ठिकाणी वापरायचं आहे. रेहांचं प्रमाण ठेवत असताना पंचवीस ते तीस मिली पंधरा लिटरच्या पंपासाठी. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे जे तुमच्या कपाशीच्या पिकाची ग्रोथ, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगली करण्यासाठी जे तुम्हाला घ्यायचं आहे टॉनिक म्हणून जे आपण म्हणू शकतो ते आपल्याला घ्यायचं आहे टॉपअप किंवा टेकअप किंवा रिफ्रेश, या तीन पैकी कुठलं पण एक वापरू शकता. टॉपअप, टेकअप किंवा रिफ्रेश या तीन पैकी कुठलं पण तुम्हाला एक घ्यायचं आहे. त्याचं प्रमाण ठेवायचं आहे तीस ते पस्तीस किंवा चाळीस एम एल पर्यंत गेलं तरी चालेल, चाळीस एम एल प्रति लिटर पंप पंधरा लिटरच्या पंपासाठी. हा दुसरा घटक. आणि तिसरा घटक जो तुम्हाला घ्यायचा आहे तो म्हणजे एकोणावीस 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 हे विद्राव्य खत तुम्हाला पंच्याहत्तर ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी हे वापरायचं आहे. तर ही झाली तुमची पहिली फवारणी. ही पहिली फवारणी तुम्हाला त्याच्यामध्ये घ्यायची आहे. पहिली फवारणी पुन्हा सांगतो, रेहांश पंचवीस ते तीस एम एल पंधरा लिटरच्या पंपासाठी प्लस टेकअप किंवा टॉपअप किंवा रिफ्रेश हे तुम्हाला चाळीस चाळीस एम एल पंधरा लिटरच्या पंपासाठी प्लस एकोणावीस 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 हे पंच्याहत्तर ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी. ही झाली तुमची पहिली फवारणी. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो येते म्हणजे दुसरी फवारणी. आता दुसरी फवारणी तुम्हाला कधी घ्यायची आहे, साठ ते पासष्टव्या दिवसानंतर आपल्याला ही जी आहे साठ ते पासष्टव्या दिवसावर आपल्याला ही दुसरी फवारणी घ्यायची आहे.
आता दुसऱ्या फवारणी नेमकं मध्ये नेमकं काय काय आपण वापर वापरलं गेलं पाहिजे, तर शेतकरी मित्रांनो दुसऱ्या फवारणीमध्ये तुम्हाला वापरायचं झाल्यास तुम्हाला त्यावेळेस जे आहे किडींचा, वेगवेगळे रसशोषक अळी असतील, थ्रिप्स असतील, याचा प्रमाण जे आहे, प्रादुर्भाव जे आहे खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या कापसाच्या पिकावरती वाढलेला असतो. त्यामुळे जे आहे यावेळेस आपल्याला चांगल्या प्रतीचं त्या ठिकाणी इन्सेक्टिसाइड वगैरे घेणं गरजेचं असतं. त्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये चांगल्या प्रतीचं असं इन्सेक्टिसाइड वगैरे वापरायचं आहे. तर इन्सेक्टिसाइड वापरत असताना तुम्हाला याच्यामध्ये जे वापरायचं आहे ते म्हणजे रेज किंवा अलिका, रेज किंवा अलिका याचा वापर तुम्हाला करायचा आहे तीस ते पस्तीस एम एल पंधरा लिटरच्या पंपासाठी. रेज किंवा अलिका या दोन पैकी कुठलं सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. दोन पैकी कुठलं देखील वापरलं तरी तुम्हाला चांगला असा रिझल्ट देऊन या ठिकाणी ते देईल. आणि त्या त्याचसोबत तुम्हाला घ्यायचं आहे बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत. बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा देखील तुम्हाला वापर करायचा आहे. पंच्याहत्तर ते ऐंशी ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी हे तुम्हाला त्या ठिकाणी वापरायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक संजीवक त्या ठिकाणी घ्यायचा आहे, ते म्हणजे झेप किंवा उडान. झेप किंवा उडान हे टॉनिक तुम्ही त्या ठिकाणी वापरा, त्या याचा तुम्हाला चांगल्या प्रतीचा त्या ठिकाणी फायदा त्या ठिकाणी दिसून येईल. याचं प्रमाण ठेवत असताना तुम्हाला तीस ते पस्तीस एम एल पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्हाला वापरायचं आहे. तर अशा प्रकारे जे आहे तुम्ही त्या ठिकाणी जे आहे आपल्या पिकाचं जे आहे दुसरी फवारणी, कापूस या पिकावर दुसरी फवारणी त्या ठिकाणी घेऊ शकता. तर दुसरी फवारणी मी तुम्हाला पुन्हा एकदा रिपीट करतो, नोट डाऊन करून घ्या वाटलं तर. दुसऱ्या फवारणीमध्ये तुम्हाला वापरायचं आहे त्या ठिकाणी रेज किंवा अलिका हे जे आहे कीटकनाशक वापरायचं आहे. त्याच्यानंतर हे झालं आपलं पंचवीस पंचवीस ते तीस एम एल. त्याच्यानंतर बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत त्याच्यामध्ये घ्यायचं आहे पंच्याहत्तर ते ऐंशी ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी. आणि तिसऱ्या नंबरला तुम्हाला जे घ्यायचं आहे झेप किंवा उडान हे त्या ठिकाणी संजीवक घ्यायचं आहे, याचं प्रमाण तीस ते पस्तीस एम एल पंधरा लिटरच्या पंपासाठी. ही दुसरी फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आहे. आता मेन मुद्द्याची येते म्हणजे ती म्हणजे तिसरी फवारणी. तिसरी फवारणी कापूस पिकावरती अत्यंत महत्त्वाची ठरते. कापूस पिकासाठी अत्यंत महत्त्वाची इम्पॉर्टंट असणारी ही तिसरी फवारणी आहे. तर ही तिसरी फवारणी नेमकी कधी घेण्यात आली पाहिजे आणि याचा एक परफेक्ट टाइम असतो, त्यावेळेसच ही तिसरी फवारणी तुमची घेण्यात आली पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला नियोजन फवारणीचं करायचं आहे. तर ही तिसरी फवारणी जी आहे तुमची पोळ्याची जी अमावस्या असती त्या पोळ्याच्या अमावस्येनंतर पहिल्या तीन दिवसांमध्येच ही फवारणी किंवा पोळ्याच्या अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीच ही फवारणी घेण्यात घेण्यात आली पाहिजे. पोळ्याची अमावस्या जी असती, पोळ्याच्या अमावस्येच्या तीन दिवसांमध्ये ही फवारणी तुम्ही आट आटवायला पाहिजे. कारण पोळ्याच्या अमावस्ये किंवा कुठली पण अमावस्या असली, अमावस्येच्या रात्री ज्या आहेत अळ्या ज्या आहेत, विशेष करून बोंडअळी आणि वेगवेगळ्या अळ्या ज्या आहेत त्या आपल्या अंडी पानांवरती घालत असतात, व्यक्ती त्या ठिकाणी घालत असतात. त्यामुळे याचा खूप मोठा धोका जो आहे आपल्या कापूस पिकाला त्या ठिकाणी असतो. त्यामुळे ही तुमची निर्णायक फवारणी असती, ही फवारणी तुम्हाला व्यवस्थित त्या ठिकाणी घ्यायची असती. तर ही फवारणी घेत असताना तुम्हाला त्याच्यामध्ये वेगवेगळे घटक घ्यायचे आहेत, ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे.
तर तुम्हाला ही फवारणी घेत असताना पहिला घटक जो घ्यायचा आहे तो म्हणजे अंडीनाशक. जे अंडे घातलेले आहे त्या अंड्यांचा त्या ठिकाणी नाश झाला पाहिजे म्हणून तुम्हाला अंडीनाशक त्या ठिकाणी वापरायचं आहे. त्याचसाठी तुम्हाला वापरायचं आहे सरेंडर. सरेंडर हे अंडीनाशक वापरायचं आहे. सरेंडर काय करेल की अंड्यांचा सुद्धा नाश करेल, त्याचसोबत वेगवेगळ्या किडींचा कीटकांचा सुद्धा त्या ठिकाणी नाश करेल. सरेंडर हे तुम्हाला त्या ठिकाणी वापरायचं आहे. सरेंडरचं प्रमाण ठेवत असताना तीस ते पस्तीस एम एल पंधरा लिटरच्या पंपासाठी, त्याचसोबतच तुम्हाला वापरायचं आहे sulphur W D G. Sulphur W D W D G जे आहे हे तुमचे बुरशीनाशकाचं देखील काम करेल आणि त्याचसोबत तुमच्या जे सरेंडर तुम्ही घेतलेला आहे त्याची सुद्धा ताकद वाढवण्या वाढवण्यासाठी ही मदत करणार आहे सल्फर डब्ल्यू डी जी. त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी वापरायचं आहे. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला रेहांश हे सुद्धा घ्यायचं आहे, कारण सरेंडर सोबत तुम्ही रेहांश घेसाल तर त्याचा आणखीन त्याच्यावरती इम्पॅक्ट दिसून येईल. ज्या वेगवेगळ्या अळ्यांचं वगैरे त्याच्यावरती प्रादुर्भाव झालेला असेल तो त्या ठिकाणी संपूर्ण नष्ट होऊन जाईल. कारण या कंडिशनमध्ये जे आहे आपल्या कापूस पिकाला चांगल्या प्रकारचे कोवळे पानं वगैरे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हिरवगार झाड असतं, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर अळ्यांचा वगैरे त्याच्यावरती अफेक्ट झालेला असतो. त्यामुळे तुम्ही त्या सरेंडर सोबत रेहांश घेतलं तर आणखीन चांगला इम्पॅक्ट त्याचा दिसून येईल. आणि त्याच्यासोबतच एक संजीवक तुम्हाला वापरायचा आहे ते म्हणजे गजब. गजब हे संजीवक तुम्हाला त्या ठिकाणी वापरायचं आहे. अशा प्रकारे हे चार घटक वापरून तुम्हाला याची फवारणी जी आहे ती तिसरी फवारणी करायची आहे. पोळ्याच्या अमावस्येच्या तीन दिवसांच्या आतमध्येच ही फवारणी तुम्हाला आटपून घ्यायची आहे. मी परत तुम्हाला ही फवारणी एकदा रिपीट करतो, ती तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या आणि नोट करून घ्या. त्याच्यामध्ये सरेंडर वापरायचं आहे तुम्हाला, प्लस त्याच्यामध्ये सल्फर डब्ल्यू डी जी, त्याच्यामध्ये प्लस तुम्हाला रेहांश आणि प्लस गजब हे संजीवक वापरायचं आहे. अशा चार घटकांची तुम्हाला मिळून फवारणी करायची आहे. त्याच्यानंतर चौथी फवारणी जी आहे ती तुम्हाला तुम्हाला नेक्स्ट जी अमावस्या येईल पुढच्या अमावस्येला सेम ही जी फवारणी सांगितली मी तिसरी फवारणी, सेम हीची हीच फवारणी तुम्हाला आणखीन पुढच्या अमावस्येला देखील रिपीट करायची आहे, पुन्हा घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला surrender plus sulphur W D G plus त्याच्यामध्ये तुम्हाला जे आहे रेहांश प्लस गजब या चार गोष्टींची फवारणी परत एकदा घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर देखील त्याच्यानंतर देखील तुम्हाला थ्रिपचा वगैरे अटॅक तुमच्या पिकांवरती दिसून येतोच. तर त्याच्यानंतर देखील थ्रिपचा तुमच्या पिकावर तुम्हाला अटॅक दिसून आल्यास त्यावेळेस तुम्हाला कराटे हे कीटकनाशक त्या ठिकाणी वापरायचं आहे. कराटे इन्सेक्टिसाइड हे तुम्हाला वापरून त्याची फवारणी तुमच्या कापसाच्या पिकावरती करायची आहे. चांगल्या प्रकारचा रिझल्ट दिसून येईल. तुमच्या चांगलं सर्व थ्रिपचं जे आहे त्या ठिकाणी नायनाट होऊन जाईल. सगळं थ्रिप जे आहे तुमचे ते त्या ठिकाणी मरण पावतील. त्यामुळे तुमचं पीक जे आहे टवटवीत राहील, चांगल्या प्रकारचं राहील. अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण फवारण्यांचं त्या ठिकाणी नियोजन करायचं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला संपूर्ण फवारण्या सांगितलेल्या आहेत आणि किती प्रमाणात कुठले घटक वापरायचे ते सुद्धा सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. आणि ह्या फवारण्या ज्या सांगितलेल्या आहेत अत्यंत महाग नाही आहेत, ह्या अत्यंत स्वस्त आणि त्या ठिकाणी प्रभावी अशा फवारण्या आहेत. पहिली फवारणी तुम्हाला जी आहे ती तीस ते चाळीस रुपयाला तीस ते चाळीस रुपयाला जी आहे एक फवारणी एक एक पंप तुम्हाला त्या ठिकाणी पडेल. दुसरी जी आहे ती तुम्हाला चाळीस ते पन्नास आणि तिसरी जी आहे पन्नास ते साठ पर्यंत जाईल प्रतिपंप. तर जास्त महाग अशा फवारण्या नाही आहेत, अत्यंत त्या ठिकाणी स्वस्त आणि प्रभावी फवारण्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत.
आणि अशा प्रकारे जर तुम्ही तुमच्या कापूस पिकाचं नियोजन केलं तर आता हा झाला आपला फवारणीचा सगळा सर्व त्या ठिकाणी पॉइंट. तर अशा प्रकारे जे आहे आपण या ठिकाणी संपूर्ण कापूस पिकाचं व्यवस्थापन बघितलेलं आहे. यामध्ये अनेक घटक आपण कव्हर केले, अनेक पॉइंट आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ थोडा मोठा झाला पण माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. तर अशा प्रकारे जे आहे तुम्ही तुमच्या संपूर्ण कापूस पिकाचं व्यवस्थापन केलं तर नक्कीच तुम्हाला सांगतो की तुमचं उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी वाढ तुम्हाला दिसून येईल. आणि जो मी एक पॉईंट सांगितला हाय डेन्सिटी प्लांटिंगचा, दाट लागवडीचा, त्याच्यामध्ये जी गळफांदी आपण कट करत होतो आणि शेंडा खोडत होतो, ती जर पद्धत तुम्ही अवलंबली तर नक्कीच तुमचं उत्पन्न जे आहे ते दुप्पट त्या ठिकाणी होईल आणि तुमच्या उत्पन्नामध्ये चांगल्या प्रकारची वाढ तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल, कारण ती पद्धत अत्यंत चांगली आहे. झाडांची संख्या वाढली तर नक्कीच तुमचं उत्पन्न त्या ठिकाणी वाढेल. तर अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित सर्व नियोजन केलं, मी सांगितल्याप्रमाणे फवारण्या वगैरे घेतल्या, खताचा डोस दिला, इंटरकल्चरल ऑपरेशन केले, वाण निवडलं चांगल्या प्रकारचं, तर नक्कीच तुमचं उत्पन्न चांगलं येईल, तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा फायदा मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हीच होती आपल्या आजच्या व्हिडिओमधील माहिती की संपूर्ण कापूस पिकाचं या ठिकाणी आपण व्यवस्थापन बघितलेलं आहे. तर हे व्यवस्थापन तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्ही तुमच्या भागामध्ये आणखीन कुठल्या याच्यामध्ये पद्धती अवलंबता ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि पुढील कुठल्या घटकांवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर ते सुद्धा त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नक्कीच त्याच्यावरती आम्ही दुसरे व्हिडिओ देखील बनवू. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असंच नवनवीन शेतीविषयक माहितीचे वेगवेगळ्या पिकांचे तुम्हाला महत्त्वपूर्ण व्हिडिओ जे आहेत त्याचे नोटिफिकेशन जे आहेत ते सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन पिकाच्या एका नवीन नवीन माहितीसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.